लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मालाड पूर्व येथील नागरी निवारा वसाहतीतील महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीच्या भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याकरता देय असलेली रक्कम एक टक्क्यापेक्षा अधिक रक्कम न आकारण्याबाबत मी जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील अर्ज केला होता. तिकडे असणाऱ्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्यांनी देखील अर्ज केला होता. आणि अध्यक्ष महोदय, ही जी नागरी निवारा वसाहत उभी राहिली ती या नागरी निवारा वसाहतीचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला असेल तर लोकनेत्या मृणालताई गोरे यांच्या आंदोलनातून या ठिकाणी ही वसाहत उभी राहिली आणि जवळजवळ तीस हजार लोकवस्तीची ही वसाहत आहे. नागरी निवारा प्रकल्प एकशे तेरा सहकारी गृहनिर्माण संस्था असून त्यामध्ये सहा हजार दोनशे चौदा सदनिका व जवळपास लोकवस्ती असलेल्या वसाहत आहेत, त्याच्यामध्ये एकशे नऊ व्यापारी गाळे आहेत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की या वसाहतीमध्ये माननीय मंत्री महोदय आपण विचार करा की या वसाहतीमध्ये कोण राहत आहे, तर प्रामुख्याने अल्प उत्पन्न गटातील लोक या ठिकाणी वास्तव्य करतात. कोण आहे त्याच्यामध्ये? भाजी विक्रेते आहेत, रिक्षा चालक आहेत, टॅक्सी चालक आहेत, गटाई व्यवसाय करणारे आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, असे तीस हजार लोक आहेत. आणि अध्यक्ष महोदय, शंभर टक्के मराठी माणसाची वसाहत आहे, शंभर टक्के अल्प उत्पन्न गटातील मराठी माणसाची वसाहत आहे. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटा वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीच्या भोगवटा वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याबाबत दोन हजार पंचवीसच्या नियमानुसार सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी प्रदान केलेल्या जमिनीचे भोगवटा वर्ग एकच्या रूपांतरित करण्यासाठी प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या दहा टक्के आकारण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी आपण अनेक बैठका घेतल्या आणि शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो नागरी निवारा वसाहतीतील पंचवीस वर्षापूर्वी दुर्बल घटकांसाठी बांधण्यात आलेल्या शिवाय बासष्ट एकर जमिनीची किंमत प्रकल्प सुरू होण्यापूर्वी एकशे तेरा गृहनिर्माण संस्थांच्या माध्यमातून शासनास भरण्यात आलेली आहे आणि याकडे लक्ष वेधू इच्छितो. त्यामुळे मला असं वाटतं की दहा टक्के रक्कम गृहनिर्माण संस्थांना भरणं हे आता अशक्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नागरी निवारा संकुलातील शंभरहून अधिक संस्थांनी अभिहस्तांतर प्रक्रियेत सहभाग घेतला असून प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संस्थांना मिळकतीचे अभिहस्तांतर पत्र केलेलं नाही हे देखील आहे. आणि त्यामुळे माझी विनंती अशी आहे की याच्यावरती मान्य सरकारने आणि मंत्र्यांनी पॉझिटिव्हली विचार करावा आणि राज्य शासनाने दोनशे तीनशे चौरस फुटाचं क्षेत्रफळ असणाऱ्या घराचे आकरण असलेल्या गृहनिर्माण संस्थांसाठी शासनाने दोन हजार पंचवीसच्या सुधारित प्रश्नानुसार आकारण्यात आलेल्या दहा टक्के रक्कम भरणे हे गृहनिर्माण संस्थांना आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही आणि म्हणून राज्य गृहनिर्माण संस्थेच्या आकारण्यात येणाऱ्या देय शुल्क एक टक्क्यापेक्षा कमी आकारण्यात यावे अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, मी खरोखर अत्यंत तळमळीने या सभागृहात बोलतोय की लोकनेता मृणालताईमुळे जमीन मिळाली, तीस हजारची वस्ती आहे, सर्व जे आहेत ते अल्प उत्पन्न गटातील लोक आहेत आणि मराठी माणसाची वसाहत आहे आणि या मराठी माणसाला मुंबईमध्ये टिकायचं असेल तर खऱ्या अर्थाने सरकारने आता या दृष्टीने बघायला पाहिजे की यांचं भरण्याची क्षमता नाही आहे आणि त्यामुळे पुनर्विचार करून मंत्री महोदयांनी कॅबिनेटकडे जाऊन याबाबतचा निर्णय घ्यावा आणि याबाबत एक हे जे दहा टक्क्यापेक्षा कमी आपण मागतोय एक टक्क्यापर्यंत ते करण्याच्या दृष्टीने मला वाटतं आपण हा निर्णय घ्याल अशी माझी विनंती आहे.